मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, काल उद्योगमंत्री Uday Samant दावोस दौऱ्यावरून परतले आणि परतल्या परतल्या त्यांनी एक मोठं गौप्यस्फोट पत्रकारांशी बोलताना सांगितलेलं आहे. त्यांनी म्हटलं आहे की ठाकरे गटाचे चार आमदार, तीन खासदार आणि दहा माजी आमदार जे आहेत ते शिंदे गटात लवकरच प्रवेश करणार आहेत आणि याचा पहिला टप्पा आपल्याला उद्या रत्नागिरीत पाहायला मिळणार आहे. आणि हेही म्हटलं की त्यांनी उद्यापासून र-, दररोज म्हणजे आपल्याला ब्रेकिंग न्यूज पाहायला मिळू शकते, मिळणार आहे. कारण कसं आहे की उदय सामंतांवर संजय राऊतांनी विजय वडेट्टीवार यांच्या सूत्रांवर विश्वास ठेवून दोन दिवसा अगोदर एक पत्रकार परिषद परिषदेत खबर सांगितलेली होती की शिंदे गटातले वीस आमदार जे आहेत ते Uday Samant यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत आणि त्यांना घेऊन Uday Samant बी जे पीमध्ये सामील होणार आहेत, असं गौप्यस्फोट संजय राऊतांनी केलेलं होतं. तर त्यावर प्रत्युत्तर देताना उदय सामंतांनी हे गौप्यस्फोट काल केलेलं आहे आणि याचा पहिला टप्पा ज्या प्रकारे रत्नागिरीत होणार हा सिग्नल उदय सामंतांनी दिलेला आहे, त्यावरून माझा अंदाज असा वाटतोय की राजन साळवींनी शायद आता म्हणजे कन्फर्म केलेलं आहे किंवा त्यांच्या मनाला पटलेलं आहे की आपल्याला शिंदे गटात गेलं पाहिजे. कारण दोन आठवडे दोन आठवड्यापूर्वी तुम्हाला जर आठवत असेल तर मी व्हिडिओसुद्धा केला होता की Rajan Salvi जे आहेत ते राजापूर मतदारसंघात पराभव झाले होते आणि त्या पराभवाचा जो काही जिम्मा आहे, ही जबाबदारी आहे ती त्यांनी वरिष्ठांवर टाकलेली होती. त्यांचं म्हणणं होतं की विनायक राऊत किंवा एकंदरीत Uddhav Thackeray, आदित्य ठाकरे यांच्यामुळेच माझा पराभव राजापूर मतदारसंघात झालेला आहे आणि ते सांगण्यासाठीच ते मातोश्रीवर सुद्धा गेलेले होते. आणि अशी खबर सुद्धा होती की मातोश्रीमध्ये गेल्यावर उद्धव ठाकरेंनी त्यांना साफपणे म्हटलेलं होतं की तुमच्यासाठी मी विनायक राऊत यांना पक्षातून काढून टाकू का, तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता, असं साफपणे उद्धव ठाकरेंनी राजन साळवीला म्हटलं, अशी खबर होती. कन्फर्म नाहीये, खबर होती. मग त्यानंतर जेव्हा राजन साळवींना याबाबत विचारलं गेलं तेव्हा त्यांनी आपली रिॲक्शन दिलेली होती की मी माझ्या कार्यकर्त्यांशी, पदाधिकाऱ्यांशी बोलून योग्य तो निर्णय घेईन. मग आता Uday Samant ज्या प्रकारे म्हणतायत की रत्नागिरीत ह्याचा पहिला आपल्याला डेमो पाहायला मिळेल, मग Rajan Salvi शिंदे गटात प्रवेश करणार आहेत का, हा प्रश्न आपल्यासमोर येतोय. कारण विनायक राऊतांना जेव्हा यावर विचारलं गेलं काल तर त्यांनी म्हटलं की ज्याला जायचं त्यांनी खुशाल जा, निष्ठावंतांसोबत आम्ही पक्ष चालवू. आणि उद्धव ठाकरेंनी पण म्हटलेलंच आहे की ज्यांना जायचं आहे त्यांनी खुल्यापणाने जा, मला काहीही अडचण नाही आहे, ज्याला जायचं आहे त्यांनी जा, असं मोकाटपणे उद्धव ठाकरेंनी म्हटलेलं आहे. म्हणजे मित्रांनो, मला ना प्रश्न पडला आहे की यार Uddhav Thackeray सगळ्यांना म्हणतायत खरं की तुम्हाला जायचं आहे त्यांनी जा, पण सगळे गेल्यावर पक्ष चालणार कसा आहे? म्हणजे जे विधानसभामध्ये किंवा जे ग्राउंडवर लोकं काम करतात ना त्यांचं पक्षात फार महत्त्व असतं. तुम्हाला फॉर एक्झाम्पल मी एक उदाहरण देतो की जसे आपले फॉरेन मिनिस्टर आहेत एस जयशंकर, त्यांना गुजरातच्या विधानसभेवरून राज्यसभेवर पाठवलं जातं आणि हे सेकंड टाईम त्यांना पाठवलं गेलं आहे आणि मग ते फॉरेन मिनिस्टर झालेत. ते कितीही हुशार असले आणि कितीही त्यांनी आपली फॉरेन पॉलिसी भारताची इम्प्रूव्ह केलेली असली तरी ते स्वतः ग्राउंडवर एक विधानसभाची जागासुद्धा बी जे पीला जिंकवून देऊ शकत नाहीत. त्यामुळे बी जे पीला हे माहिती आहे आणि म्हणून त्यांना राज्यसभेवरून पाठवलं जातं आणि मग ते मंत्री होतात. तसंच जर राजापूरचे आपले माजी आमदार Rajan Salvi झाले आणि इतर जे जे लोक नंतर म्हणजे शिंदेसोबत गेलेले आमदार वेगळे, पण त्याच्यानंतर दुसरा टप्पा जो शिंदेकडे गेला, जे उद्धव ठाकरेंना सोडून लोक गेले ते उद्धव ठाकरेंमुळेच गेले असं म्हणावं लागेल ना. कारण कसं आहे की सुरुवातीला तुम्ही म्हणू शकता की मंत्रिपदाच्या लालसेसाठी किंवा मुख्यमंत्री होण्यासाठी Eknath Shinde बी जे पीसोबत गेले असतील, पण त्यांच्यासोबत गेलेले इतर आमदार किंवा दुसऱ्या टप्प्यात गेलेले आमदार त्यांना मंत्रिपद भेटणार नाही हे तर त्यांना माहिती होतं ना. कसं आहे की जे चाळीस आमदार त्यांच्यासोबत गेले या सगळ्यांना गॅरंटी तर नव्हती की चाळीसचे चाळीस लोक मंत्री होतील आणि ते होऊ शकत नाहीत. पण कुठे ना कुठे उद्धव ठाकरेंशीच त्यांचा प्रॉब्लेम आहे असं समोर येतं. आणि Rajan Salvi जर खरंच शिंदे गटात गेले तर रत्नागिरीत आणि एकूणच कोकण पट्ट्यात ठाकरे गटाला एक फार मोठा धक्का हा असणार आहे. आणि एकूण जे चार खासदार, तीन का चार जे जाणार आहेत ते पण कोण आहेत आणि त्यांच्याकडे उरले कोण मग? संजय राऊत, सुषमा अंधारे असे नेते सोडून ग्राउंडवर काम करणारी लोक उद्धव ठाकरेंकडे आहेत किती? आणि महानगरपालिकेत जर धक्का बसला उद्धव ठाकरेंना तर वाटत नाही की वीस मधले सतरा आमदार सुद्धा उद्धव ठाकरेंकडे राहतील. केवळ त्यांचे पुत्र आदित्य ठाकरे आणि भास्कर जाधव वगैरे ह्यांना सोडलं तर अजून कोणीही टिकताना उद्धव ठाकरेंकडे दिसत नाही. जर महानगरपालिकेत ते हरले किंवा ॲटलिस्ट चांगला परफॉर्म त्यांनी केलं नाही आणि ते होताना दिसत नाही आहे, त्यामुळं उद्धव ठाकरेंच्या मनात एक तुफान माजलेलं आहे आणि म्हणून ते राग येऊन म्हणतात की ज्यांना जायचंय त्यांनी जा, कारण परिस्थितीवर त्यांचा कंट्रोल नाही आहे. आणि इतर त्यांच्या आजूबाजूला जे लोक आहेत, सुष सुषमा अंधारे झाले, संजय राऊत, हे तर केवळ त्यांच्या स्वतःच्या फायद्यासाठी शिवसेनेत आहेत असं वाटायला लागलं. कारण कसं आहे की हे लोक ग्राउंडवर एकही सीट, एकही सीट मी म्हणतोय, एकही सीट उद्धव ठाकरेंना जिंकवून देऊ शकत नाहीत. संजय राऊतांमध्ये जर कॅपेबिलिटी असेल तर त्यांनी उतरावं कुठल्याही निवडणुकीत आणि जिंकून दाखवावं. काय राज्यसभेत राज्यसभेवरून खासदार होतात. सुषमा अंधारेंनी एकतरी सीट उद्धव ठाकरेंना जिंकून दाखवावी, द्यावी. फक्त भाषण करून आणि एखाद्या कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट्स करून रोज पत्रकार परिषद घेऊन उद्धव ठाकरे जर विधानसभेत किंवा एखादी निवडणूक त्यांना जिंकता आली असती तर विधानसभेत जिंकून ते आज मुख्यमंत्री असते. सुषमा अंधारे त्यांच्या मंत्रिमंडळात मंत्री असत्या. त्यामुळे भाषण आणि पत्रकार परिषद घेऊन काहीही होत नाही. त्यामुळं उदय सामंतांनी हे जे स्टेटमेंट केलं आहे हे फार अत्यंत महत्त्वाचं आणि उद्धव ठाकरेंसाठी गंभीर आहे, अत्यंत गंभीर आहे आणि यावर उद्धव ठाकरेंना विचार विनिमय करण्याची गरज आहे.
त्यांच्या पक्षांना ॲटलिस्ट महानगरपालिकाची निवडणूक होईपर्यंत तरी जोडून ठेवण्यात त्यांना यश येणार आहे का किंवा ते यशस्वी होतील का यावर प्रश्न मला पडलाय. मित्रांनो, याबद्दल तुमची मतं मला जरूर कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच राजकीय घडामोडीविषयी व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.